Buldhana जिल्ह्यामध्ये नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानामुळे चर्चेत असलेले शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी ते आलेले आहेत. यावेळी कारण आहे त्यांची पक्षावर असलेली संभाव्य नाराजी. अलीकडेच पक्षानं त्यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती केली आणि त्यानंतर त्यांनी काल चिखली शहरामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये जे काही घडलं ते पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. गायकवाडांनी बोलावलेल्या या मेळाव्यातील बॅनरवर शिवसेना उल्लेख नव्हता, ना शिवसेनेचं चिन्ह होतं. इतकंच नाही तर पक्षाचे सर्वोच्च नेते एकनाथ शिंदे किंवा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही फोटो तिथे नव्हता. बॅनर्सवर फक्त संजय गायकवाड आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचेच फोटो झळकलेले होते आणि त्यामुळे संजय गायकवाड पक्षावर नाराज आहेत का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
शिंदे साहेबांचा फोटो असेल किंवा शिवसेनेचं चिन्ह असेल किंवा बाळासाहेबांचा फोटो, आज कुठे काही दिसत नाही, काही नाराजी आहे पक्षावर?
नाही नाही, पक्षाचा तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना. सगळं भाषण त्याच्यावरच होतं.
Zee 24 Taas.